रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
शिक्षण संकुल आहे. ज्या वेळेला कदाचित हे स्थापन झालं असेल त्यावेळेला या आदिवासी तालुक्यामध्ये शिक्षणाची कोणतीही सोय नव्हती आणि तुमचे वडील पहिल्यांदा मोदींवरच्या प्रेमाखातर, धैर्यशील दादाच्या प्रेमाखातर या ठिकाणी सभा करण्याची परवानगी तुम्ही आम्हाला दिली. धन्यवाद. माझे मित्र.
राजाच्या वतीने अगदी उत्तम मुत्सद्देगिरी आणि उत्तम असं वक्तृत्व. झंझावात आहे, वारा नाही, हा तर झंझावात आहे. रविशेठ पाटील साहेबांच्या कार्याची ही. मुख्य मंचाकडे यायचं आहे. जुलीताई ठोंबरे यांनाही विनंती आहे की आपण मुख्य मंचाकडे यायचं आहे.
धैर्यशील दादा,
धैर्यशील दादा जैसा हो. मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करणार आहोत. पेण सुधागड रोहा या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, माजी कॅबिनेट मंत्री आदरणीय रविशेठ पाटील साहेब यांचं शुभ स्वागत करण्यासाठी मी विनंती करतोय भारतीय जनता पार्टीचे सुधागड तालुका अध्यक्ष श्रीकांतजी ठोंबरे यांचं स्वागत सन्मान करतोय.
असो, दादा असो, या सगळ्यांवरती आणि आमच्यावरती सुद्धा कायमस्वरूपी प्रेम केलेलं आहे. त्या खाणीतील एक हिरा नुकताच चमकलेला आहे.
माझ्या वडिलांची, माझ्या आजोबांची, माझ्या घरातल्या प्रत्येक घटकाची मनापासून पाठराखण केली. 1971ला मोहनभाईंना पराभव स्वीकारावा लागला. 1978च्या दरम्यान सुद्धा पराभव स्वीकारावा लागला आणि 80 साली उमेदवारी द्यायची की नाही अशा पद्धतीची बैठक ही पनवेल या ठिकाणी सुरू होती. भाऊसाहेब राऊत त्या ठिकाणी बैठकीला होते, माननीय दिबा पाटील होते, दत्ता पाटील होते. त्यावेळी मोहनभाईंचा बंगला, पेणमधला बंगला गहाण पडला होता.
आणि आता पैशाची बाजू कशा पद्धतीनं मोहनभाई या ठिकाणी करतील अशा पद्धतीचा प्रश्न ज्यावेळी विचारण्यात आला, त्यावेळी या सुधागडमधल्या कित्येक कार्यकर्त्यांनी आम्ही आमच्या बायकांच्या गळ्यातल्या घंटणी गहाण टाकू पण मोहनभाईंना या ठिकाणी निवडून आणू अशा पद्धतीचा निर्धार त्या ठिकाणी व्यक्त केला होता. आणि म्हणून मी तुम्हा सर्व मंडळींना निश्चितपणाने सांगेन की मनापासून मनापासून आमचे जे गाव आहे ना वरवणे गाव, हे वरवणे गाव पेण आणि सुधागडच्या हद्दीवरती आहे. पेणमध्ये फारसं आमचं नातं नाही. पेणमध्ये एक नातं निलिमा पाटलाच्या माध्यमातून या ठिकाणी आमचं झालं, पण आमच्या घराची जास्तीत जास्त नाती प्रत्येक गावात किमान किमान 50-60 साधारणतः माणसं अशी आहेत की जी नात्यानं या ठिकाणी जोडलेली आहेत, आणि त्याच्याही पेक्षा माणसं अशी आहेत की जी नात्याची नाही, जातीची नाही, धर्माची नाही, पण रक्तापेक्षा जास्त घट्ट नात्याची या ठिकाणी. आणि म्हणून मी तुम्हा मंडळींना निश्चितपणाने एक गोष्ट सांगेन की शिवधनुष्य जर तुम्हा आम्हा मंडळींनी आपण उचलायचं जर ठरवलं असेल तर ती ताकद एकट्या धैर्यशील पाटलाची होऊ शकत नाही. ती ताकद एका कुठल्याही पक्षाची सुद्धा होऊ शकत नाही. भाकऱ्या बांधून निघावं लागेल. पाहुण्याच्या घरी जाताना एक ग्लुकोज डीचा एक पुडा, ग्लुकोज जीचा बिस्किट पुडा या ठिकाणी घ्यावा लागेल. आणि लढाई निकराने लढायची ही जर तुमची आमची सर्वांची जर जिद्द असेल तर मग समोर कोणीही आला तरी आपण त्याला हरवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी तुम्हा सर्व मंडळींना इथे एवढंच सांगेन की राजकारण हे केवळ मतांवरती होतच नाही. राजकारण होतं आपुलकीवर, राजकारण होतं प्रेमावर. काही काही माणसं अशी असतात की जी मत टाकत नाही, पण आपुलकी एवढी देतात ना की 10 मतं त्यांच्या बोलण्यानी सुद्धा या ठिकाणी मिळून देतात. आणि म्हणून मी तुम्हा सर्व मंडळींना एक गोष्ट या ठिकाणी सांगेन की आपण एक वर्षापूर्वी आपला पक्ष बदलला. मला माहिती आहे या ठिकाणी बरेच वेगवेगळी मंडळी या ठिकाणी आहेत. काही मंडळी पूर्वीपासून भारतीय जनता पक्षाचं काम करतात, काही मंडळी राजा मपारा म्हणा किंवा इतर सर्व मंडळींच्या सोबत आली, काही गीताताईंच्या सोबत आली, काही रवी पाटील साहेबांच्या सोबत आली, काही मंडळी या ठिकाणी माझ्या सोबत या ठिकाणी आली.
आपण सर्व मंडळी एकत्रितरित्या काम करतोय आणि अशा माणसाच्या पुढारपणाखाली काम करतोय का ज्याला आता जग पुढारी मानतंय, पंतप्रधान महोदयांना संपूर्ण जग पुढारी मानतंय, त्यांच्या पुढारपणाखाली आपण या ठिकाणी काम करतोय. आणि त्यांच्या पुढारपणाखाली आपण या ठिकाणी काम करत असताना आपल्याला एक वर्षापूर्वी आपण जो निर्णय घेतला त्या निर्णयाचा सर्वात शेवटचा टप्पा आज या ठिकाणी मित्रांनो या ठिकाणी चालू आहे. लोकसभेची उमेदवारी कुणी करावी, पक्षाने उमेदवारी कुणाला द्यावी हे पक्ष या ठिकाणी ठरवेल, परंतु ही कोणत्या पक्षाने करावी, राष्ट्रवादीने करावी का शिवसेनेने करावी का भारतीय जनता पक्षाने करावी? आपण ज्यावेळी पक्ष बदलला होता त्यावेळी शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष हे दोन एकमेकांसोबत दोन मित्र होते. पण 4 महिन्यापूर्वी थोड्या वेगळ्या घटना या ठिकाणी झाल्या आणि दोघांच्या मध्ये एक तिसरा या ठिकाणी भाऊ या ठिकाणी तुमच्या आमच्या सोबत इथे आला. आणि म्हणून 4 महिन्यापूर्वी उमेदवारीची जी बाजू भारतीय जनता पक्षाकडे जवळजवळ झुकली होती, जवळजवळ पक्की ठरली होती, त्याच्यामध्ये विद्यमान असलेले खासदार की जे या ठिकाणी विद्यमान आहेत त्यांची सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी बोट उंच करणं हे निश्चितपणानं या ठिकाणी साहजिकच या ठिकाणी आहे. पण मित्रांनो, विद्यमान खासदार महोदयांना मी विनंती करेन, मी त्यांना या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून मी इथे त्यांना एक सूचना करेन की तुम्ही पेणचा मेळावा बघा, तुम्ही सुधागडचा मेळावा बघा, तुम्ही माणगावचा मेळावा बघा आणि हळूहळू ज्या ज्या टप्प्यानं ज्या ज्या परिस्थितीमध्ये हे प्रचाराची ताकद भारतीय जनता पक्षाची वाढत जाणार आहे त्याचा सुद्धा तुम्ही कृपया या ठिकाणी विचार या ठिकाणी करा. त्यांची गोष्ट खरी आहे, ते विद्यमान आहे, ते आत्ताचे सध्याचे सिटिंग आहे आणि मग ते सिटिंग असल्या कारणानं आणि ते विद्यमान असल्या कारणानं त्यांना सुद्धा उमेदवार मी आहे, मी म्हणजे ते आहेत असं बोलण्याचा त्यांना साहजिकच एक अधिकार या ठिकाणी येतो. कारण राजकारणात काही थंबरूल असतात, काही परंपरा असतात, काही नियम या ठिकाणी असतात आणि म्हणून त्यांना उमेदवारी त्यांनी करायची आहे हे काही चूक नाहीये, ह्याला आम्ही काही चूक म्हणत नाहीये, ही काही स्पर्धा नाही, हे कुणाला कमी अधिक लेखण्याचा काही विषय नाही. पण राजकीय गणित काय, राजकीय परिस्थिती 2019ला काय होती आणि 2024ला काय होती याचा विचार मात्र निश्चितपणानं या ठिकाणी करणं गरजेचं आहे.
मी त्यांना सांगेन की 2019 साली आम्ही मनापासून त्यांच्यासाठी काम केलं. गीताताई, त्यावेळी आम्ही तुमच्यासाठी काम केलं. आता गीताताईच आपल्यासोबत आहे. फरक किती घडतो बघा. त्यावेळी जयंत भाईंनी आम्हाला सांगितलं, मी भाईंकडे गेलो होतो त्यावेळी, भाईंना आम्ही सांगितलं की काका, ते जिल्हा परिषदेचे जरा आपले 24 आहेत, त्यांचे 12च आहेत. पण काकांनी काही ऐकलं नाही, भाईंनी काही ऐकलं नाही. पण ठीक आहे, पुढारी असतो, पुढाऱ्याचे काही अधिकार असतात. पक्ष चालवणाऱ्या माणसांनी कार्यकर्त्यांना सगळंच सांगितलं पाहिजे अशातला काही या ठिकाणी प्रकार नाही. पण जयंत पाटील सांगितलं, धैर्यशील पाटील, तुम्हाला तटकरे साहेबांचं काम करायला पाहिजे. आम्ही सुद्धा मनापासून तटकरे साहेबांचं काम केलं. म्हणजे तटकरे साहेबांना कधीही आयुष्यात एक वाक्य बोलण्याचा अधिकार राहील, कधी त्यांनी आयुष्यात बोलावं, कधीही, की धैर्यशील पाटलांनी माझ्यासाठी काम करताना एक नखभर काम कमी केलं, असं त्यांना अधिकार राहील. पण त्यांना तो अधिकार वापरता येणार नाही. तटकरे साहेबांनी जेवढं स्वतःसाठी काम या मतदारसंघात केलं, त्याही पेक्षा जास्त काम आम्ही तटकरे साहेबांकरता या ठिकाणी केलं. अलिबागमध्ये जयंतभाई त्यांच्यासाठी तुटून पडले होते. अलिबागमध्ये आमदार पंडित पाटील त्या ठिकाणी तुटून पडले होते. आमदार धैर्यशील पाटील तत्कालीन, आमदार पंडित पाटील तत्कालीन, आमदार जयंतभाई यांनी त्या ठिकाणी काम केलं. जयंतभाईंनी सांगितलं म्हणून आमदारकीची ताकद असलेलं महाडमधलं जगताप साहेबांचं घराणं, माणिकरावांचं जगताप साहेबांचं घराणं, त्यांनी सुद्धा तटकरे साहेबांसाठी त्यावेळी मनापासून त्या ठिकाणी काम केलं. संजय कदम हे तर राष्ट्रवादीचेच होते, आमदार होते, त्यांनी सुद्धा तटकरे साहेबांसाठी काम केलं. पलीकडचे भास्करराव जाधव तेही राष्ट्रवादीचे होते, त्यांनी सुद्धा तटकरे साहेबांसाठी काम केलं. तटकरे साहेबांसाठी किमान 6 आमदारांनी काम केलं, 6 आमदारांनी. त्यातलं एक मी सोडलो तर सर्व आमदार आज त्यांच्या विरोधामध्ये आहेत. माणिकराव जगताप आज गेलेले आहेत, त्यांच्या कन्येनं या ठिकाणी शिवसेनेची या ठिकाणी वाट धरलेली आहे. ते गीते साहेबांसाठी जोरदार प्रयत्न करणार आहेत. संजय कदम हे राष्ट्रवादीतून गेलेले आहेत, जाताना त्यांनी तटकरे साहेबांवर त्या ठिकाणी टीका करून ते त्यांनी राष्ट्रवादी सोडलेली आहे आणि त्यांनी आता त्या ठिकाणी शिवसेनेचे इथे साथ धरलेली आहे. भास्करराव जाधवांचं तटकरे साहेबांवरती किती प्रेम होतं आणि आहे हे तर अख्ख्या संपूर्ण जगाला या ठिकाणी माहिती आहे. तेही शिवसेनेमध्ये गेलेले आहेत. जयंत भाईंचं आत्ताच तटकरे साहेबांवर किती प्रेम आहे हेही सगळ्यांना या ठिकाणी माहिती आहे.
पंडित शेठ पाटील सुद्धा किती आशीर्वाद तटकरे साहेबांना देतात तेही या ठिकाणी माहिती आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, पत्रकार महोदयांना मी या गोष्टी कृपया अधोरेखित करायला सांगेन. 2019 साली तटकरे साहेब निवडून आले होते, ही गोष्ट खरी आहे. आणि तेच तटकरे साहेब आज जरी इच्छुक जरी असले तरी तटकरे साहेबांकरता 6 आमदारांनी काम केलं, त्यापैकी 5 आमदार तटकरे साहेबांच्या ठोक या ठिकाणी विरोधात या ठिकाणी आहेत. मग मित्रांनो, मला एक सांगा की मग त्यांना आता या ठिकाणी उभं राहण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, पण या ठिकाणी ज्या ताकदीची, ज्या विद्यमान ह्या शब्दाला जो अर्थ आहे तो अर्थ या ठिकाणी आहे का? तो अर्थ या ठिकाणी मित्रांनो आता परिस्थिती खूप बदललेली आहे. मी तुम्हाला सांगितलं ना, त्यावेळी गीताताई सुद्धा त्यांच्याकडून होत्या. आज गीताताई भाजपचा खासदार हवा हे या ठिकाणी मित्रांनो या ठिकाणी बोलतात. मित्रांनो, लक्षात घ्या, 2019 साली भारतीय जनता पक्षाचे किती आमदार या जिल्ह्यामध्ये होते? एकच आमदार होते, त्यांचं नाव होतं प्रशांत दादा. आज 3 आमदार भारतीय जनता पक्षाचे आहेत. किती? 3 आमदार. 3 आमदार भारतीय जनता पक्षाचे आहेत. आणि कार्यकर्त्यांनी स्वतःच्या बळावर या ठिकाणी दादा गोसावी आहेत, या ठिकाणी भगत साहेब आहेत, या ठिकाणी जुनी अनेक मंडळी आहेत की ज्यांनी भारतीय जनता पक्ष या ठिकाणी टिकून ठेवला. तुम्ही भारतीय जनता पक्ष या ठिकाणी टिकून ठेवला म्हणून आमच्यासारखे सुद्धा मंडळी कार्यकर्ते या पक्षात आले आणि हळूहळू या पक्षाची ताकद या मतदारसंघामध्ये 1,60,000 या ठिकाणी मित्रांनो या ठिकाणी झालेली आहे. संपूर्ण या मतदारसंघात भारतीय जनता पक्षाची ताकद ही 3,20,000 मतं इथपर्यंत या ठिकाणी मित्रांनो पोहोचलेली आहे. परवा सूर्यकांत दळवी जे 5 वेळा आमदार होते ते कुठल्या पक्षात आले? ते भारतीय जनता पक्षात या ठिकाणी आलेले आहेत. पंचायत समितीचे सभापती मंडणगडचे शिगवण ते कोणत्या पक्षात आले? ते भारतीय जनता पक्षात आले. शेतकरी कामगार पक्षाचे ज्या पक्षामध्ये या ठिकाणी 8 वेळा आमदारकी या ठिकाणी ज्या घराने घेतली त्या घरातला कार्यकर्ता धैर्यशील पाटील कुठल्या पक्षात आले? तर भारतीय जनता पक्षात आले. ज्या घरानं या सुधागडचं नेतृत्व केलं त्या ओसवालांची कन्या कुठल्या पक्षात आली? तर भारतीय जनता पक्षात आली. तिकडे लाड साहेब 3 वेळाचे आमदार होते, ते कोणत्या पक्षात आले? तर भारतीय जनता पक्षात आले. अरे 2019 नंतर पुला खालून पाणी नाही वाहून गेलं, आता पुलच बदललाय. मग गोष्टी तुम्ही विद्यमानच्या या ठिकाणी करता कशाला? आणि म्हणून मी तुम्हा सर्व मंडळींना निश्चितपणानं सांगेन की 3,20,000 एवढी मतं खासदार निवडून येण्याकरता दुरंगी लढतीमध्ये 4.5 लाख मतांची गरज आहे. किती? 4.5 ते 4.75 लाख मतांची गरज आहे. त्यापैकी 3 पक्षांची युती असलेला ही जी महायुती जी आहे त्याच्यातला सर्वात प्रमुख जो घटक पक्ष भारतीय जनता पक्ष आहे तो आता आपल्या खिशामध्ये हा शब्द वापरणं थोडं चुकीचं ठरेल, पण आज 3,20,000 मतदारांच्या भक्कम पाठिंब्यावर या ठिकाणी मित्रांनो उभा आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्या मंडळींना निश्चितपणानं सांगेन की जिल्ह्याची तर फार मोठी या ठिकाणी उडी घेतलेली आहे, खूप मोठी उडी जिल्ह्यानं या ठिकाणी घेतलेली आहे. गेल्या वेळी धैर्यशील पाटील शेतकरी कामगार पक्षामध्ये असताना राष्ट्रवादीपेक्षा दुप्पट जिल्हा परिषद सदस्यांची संख्या ही शेतकरी कामगार पक्षाची होती. किती होती? दुप्पट होती. त्यांचे 13, आपले 24 त्या ठिकाणी होते. आम्ही चूक केली. राजकारणामध्ये बॅटन कुणाच्याही हातात देऊन जमत नाही. सही केलेला चेक भलत्या सलत्याच्या हातात दिला तर तो टाकल रक्कम आणि बँकेत टाकल चेक अख्खा खाता खाली करून या ठिकाणी टाकेल. आणि म्हणून मी माननीय कळसेकर साहेबांना या ठिकाणी विनंती करेन आणि तुम्हाला या ठिकाणी निश्चितपणाने आश्वासन देईन की गेल्या वेळी शेतकरी कामगार पक्षाची दुप्पट सदस्य संख्या असताना सुद्धा राष्ट्रवादीपेक्षा दुप्पट संख्या होती. त्या ठिकाणी काय निर्णय घेतला तो घेतला, पुढाऱ्यांनी घेतला, त्याबद्दल आता रडत बसायचं काही कारण नाही. जो निर्णय घेतला त्याच्याबद्दल काय आम्हाला काय आता काही तक्रार करायची आता काही इच्छा नाही. पण पुन्हा एकदा ज्यावेळी जिल्हा परिषद येईल तेव्हा या रायगड जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून कळसेकर साहेब तुम्हाला मी या सर्व मंडळींच्या भरोशावर या ठिकाणी सांगतो, जेवढ्या जागा राष्ट्रवादी या ठिकाणी जिंकेल त्याच्या तिप्पट जागा भारतीय जनता पक्ष या ठिकाणी मित्रांनो जिंकून दाखवेल. हे आपल्या युतीमधल्या आपल्या भावाला कमीपणा आणण्याकरता केलेलं विधान नव्हे. आम्ही एवढे आणू हे कुणाला वाईट वाटण्याकरता केलेलं विधान नाही. पण दुकानामध्ये जो तराजू असतो त्या तराजूमध्ये कधीतरी मोलभाव या ठिकाणी करावा लागतो. माझ्या पक्षाची, माझ्या कार्यकर्त्याची, माझ्या विचाराची जे दैदिप्यमान या ठिकाणी नेतृत्व देवेंद्रजींच्या.
रूपाने या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी काम करतात, त्यांची ताकद म्हणून मला हे या ठिकाणी वाक्य सांगायचं आहे की भविष्याच्या काळामध्ये येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत या ठिकाणी प्रचंड ताकद या ठिकाणी आपण सर्व मंडळी या ठिकाणी करणार आहोत. आणि म्हणून मी तुम्हा सर्व मंडळींना या ठिकाणी विनंती करतो की आपण सर्व मंडळींनी मनापासून या ठिकाणी आलात, कौटुंबिक प्रेम दिलं, त्याबद्दल मनापासून तुम्हा सर्व मंडळींचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. नमस्कार.